काँग्रेसमधील तेवीस बंडखोर नेत्यांपैकी एक असलेले पृथ्वीराज चव्हाण यांनी वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकर यांना असा सल्ला दिलाय की त्यांनी भडक वक्तव्य करू नयेत आणि इंडिया आघाडी किंवा काँग्रेसच्या नेत्यांशी भेटून चर्चा करावी. त्यांना मी आठवण करून देऊ इच्छितो की आतापर्यंत आम्ही तीन वेळा पत्र लिहिलेले आहेत. अनेकदा माध्यमांमधून, समाज माध्यमांमधून आणि सभांमधून आम्हाला इंडिया अलायन्सचा भाग व्हायचा आहे याची जाहीर वाच्यता केलेली आहे. सगळ्या जगाला हे माहिती आहे. मात्र तरीही अद्याप आम्हाला तुमच्या पक्षाकडनं किंवा इंडिया अलायन्सकडनं कुठलंही अधिकृत निमंत्रण न आल्यामुळे आम्ही त्याचा भाग होऊ शकलेलो नाही आहोत. राहिला दुसरा मुद्दा, ज्यावेळेला मल्लिकार्जुन खरगे यांनी वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावं की न घ्यावं या संदर्भात चर्चा करण्यासाठी महाराष्ट्रातील काही नेत्यांना बोलवलं होतं, त्यात पृथ्वीराज चव्हाण होते. त्या बैठकीमध्ये पृथ्वीराज चव्हाणांनी वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्यास विरोध केला होता. मग स्वतःच्या पक्षाच्या नेत्याला एक वेगळा सल्ला द्यायचा की वंचितला सोबत घेऊ नका आणि बाहेर येऊन माध्यमांमध्ये वंचितला वेगळे सल्ले द्यायचे, सारवासारव करणारी भूमिका मांडायची. या दुटप्पी भूमिकेचं, या दुटप्पी वागण्याचं नेमकं कारण काय आहे? पृथ्वीराज चव्हाणांना मी सांगू इच्छितो की याला मराठीत एक म्हण आहे, चोराच्या उलट्या बोंबा. एकीकडे विरोध करायचा आतून आणि बाहेर येऊन वेगळंच काहीतरी सांगायचं. त्यामुळे माझी विनंती त्यांना की त्यांनी या अशा पद्धतीच्या उलट्या बोंबा मारण्याचं थांबवावं आणि सरळ सोयीनं काही जर चांगलं जुळून येत असेल तर त्याला सहकार्य करावं.